ladki bahin योजनेच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची एक अपडेट पुढे येत आहे बघा, की जे रखडलेले हप्ते आहेत, म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना कुणाला डिसेंबरचा हप्ता आला नाही, कुणाला जानेवारीचा फक्त एकच हप्ता आला नाही, कुणाला मार्चचा पण एखाद्या वेळेस हप्ता आला नसेल, अशा सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट लक्षात ठेवा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती म्हणजे रखडलेले जे काही हप्ते आहेत तर ते एप्रिलमध्ये देणार अशा प्रकारचं जे काही विधान आहे हे मी नाही करायलो आहे, हे स्वतः आत्ता सध्या राज्याचे एक मंत्री आहेत तर त्यांनी केलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखादा मंत्री किंवा कोणीही मंत्रिमंडळामधील एखादा त्याला आपण म्हणूयात म्हणजे जबाबदार व्यक्ती ज्यावेळेस विधान करतो तर नक्कीच त्यामध्ये काही तथ्य असतं. आणि या संदर्भातच एक अपडेट आलेली आहे. आणि रखडलेल्या हप्त्यासंदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पण त्यांच्या मनामध्ये पण एक जे आहे तो प्रश्न चालूच राहतो की माझ्या मैत्रिणीला मिळाले, माझ्या रिलेटिव्हला मिळाले, पण मला माझे रखडलेले म्हणजे पूर्वीचे एकेकाळी मला म्हणजे बघा आता हे पण कुणाला मिळतील तेही मी तुम्हाला क्लिअर करायलो आहे. ते मंत्री कोण आहेत, कोणी विधान केलं आहे या संदर्भात मी डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सर्व तुम्हाला ऐकवणार आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, कुणाला मिळणार म्हणजे बघा, एखाद्या लाडक्या बहिणीचा हप्ता समजा जानेवारीचा राहिलेला आहे, एखाद्या लाडक्या बहिणीचा हप्ता डिसेंबरचा राहिलेला आहे, कुणाचे 2 हप्ते राहिले, कुणाचा फक्त मार्चचा राहिला आहे, यांच्या संदर्भात बोलतोय. असं नाही की संपूर्ण जेवढेचे तेवढे तुम्हाला मिळणार हे नाही आहे. जे काही थोडेफार जर का तुमचे 1-2 हप्ते जर रखडलेले असतील तर ते तुम्हाला एप्रिलच्या महिन्यामध्ये जे आहे म्हणजे येणाऱ्या आता ह्या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. वितरण सुरू झाल्याच्यानंतर सर्वात अगोदर नेहमीप्रमाणे आपण अपडेट देणार आहोत, त्यामुळे काळजी करायची नाही. आज वितरण सुरू झालेलं नाही पण एप्रिलच्या हप्त्यामध्ये रखडलेले पैसे मिळणार आहेत. हे आपण याच्यातनं खूप महत्त्वाची जी आहे गोष्ट समजून घ्यायची आहे. बघा, यापूर्वी बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे रखडलेले पैसे आहेत तर त्या लाडक्या बहिणींना पैसे देणार अशा प्रकारचं डायरेक्ट एक जबाबदार व्यक्ती मंत्री संजय सावकारे यांनी, ते वस्त्रोद्योग मंत्री आहेत तर त्यांनी स्वतः ते विधान केलेलं आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी स्वतः त्या प्रकारचं विधान केलेलं आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये मागील राहिलेले जे पैसे आहेत तर ती मिळण्याची शक्यता जी आहे आता दाट वाढलेली आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत होत्या की फक्त आणि फक्त माझा डिसेंबरचा हप्ता नाही आला, फक्त जानेवारीचाच हप्ता नाही आला, अशा प्रकारचा जो काही तुमच्या मनामधला जो प्रश्न होता किंवा तो हप्ता येणार की नाही या संदर्भात हा व्हिडिओ होता. आणि त्याच संदर्भात ही जी अपडेट आहे, एकदा आपण ते जे काही मंत्री आहेत संजय सावकारे हे काय म्हणाले एकदा आपण ते ऐकूयात. आणि
मागच्या महिन्यामध्ये सगळे हप्ते आले, काही जे रखडलेले हप्ते ते पुढच्या याच्यामध्ये येऊन जातील. मागच्या महिन्यामध्ये सगळे हप्ते आले, काही जे रखडलेले हप्ते ते पुढच्या याच्यामध्ये येऊन जातील. मागच्या महिन्यामध्ये सगळे हप्ते आले, काही जे रखडलेले हप्ते ते पुढच्या याच्यामध्ये येऊन जातील.
तुम्हाला याच्यासाठी मी रिपीट रिपीट ऐकवलेलं आहे की तुम्हाला वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की रखडलेले जे हप्ते आहेत तर ते लवकरात लवकर तुम्हाला यावेळेस म्हणजे एप्रिलच्या महिन्यामध्ये मिळून जातील. अशा प्रकारचं त्यांचं विधान मी रिपीट रिपीट तुम्हाला यासाठी ऐकवतोय, कारण की जबाबदार व्यक्ती ज्यावेळेस जे आहे अशा प्रकारचे विधान करतात तर त्यावेळेस त्याची शक्यता अधिक असते. आणि या संदर्भात तुम्हाला अपडेट माझी इच्छा होती लवकरात लवकर जे आहे तुम्हाला या संदर्भात अपडेट द्यायची. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, की ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाभ मिळाला नसेल तर आदितीताई तटकरे आपल्या सर्वांच्या लाडक्या महिला बालकल्याण मंत्री यांनी पण जे आहे ज्या ज्या लाडक्या बहिणींना, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता अजून आलेला नाही. काही लाडक्या बहिणींना बघा काही कारणास्तव फक्त डिसेंबरचाच नाही आला आणि बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी त्यांना फक्त आणि फक्त जानेवारीचा आला नाही, मार्चचा आला पण जानेवारीचा आला नाही. अशा सर्व लाडक्या बहिणींना पण न्याय मिळावा आणि त्या संदर्भातच ही खूप महत्त्वाची अपडेट होती. बघा या मंत्री साहेबांनी पण यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या मनामधला जो काही प्रश्न होता बऱ्याचशा वेळेस लक्षात ठेवा, आपण काय करतो की आपले मागचे जे पैसे आहेत तर त्याला विसरून जातो. तर तसं न होता आपण जे आपल्या पैशासाठी किंवा आपल्या हक्कासाठी जे आहे लढायला पाहिजे आणि ते आपल्याला नक्कीच जे आहे या अपडेटनं जे आहे तुम्हाला नक्की दिलासा मिळाला असेल की जे रखडलेले पैसे आहेत तर ते एप्रिलमध्ये जे आहेत देणार आहे सरकार. तर अशा प्रकारचं विधान एक जबाबदार मंत्रिमंडळामधील अशा व्यक्ती जे आहेत ते करत आहेत. त्यामुळे नक्कीच जे आहे लवकरात लवकर आपल्याला एप्रिलमध्ये जे उरलेले जे पैसे असतील, ज्या लाडक्या बहिणीचा एक दोन दुसरे एखादा हप्ता दोन हप्ते असे उरलेले असतील तर त्यांना ते मिळतील अशा आता अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. खूप महत्त्वाची अपडेट होती. काही जर का तुम्हाला अडचण असेल, बघा एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे अफवांपासून दूर राहा. काही जरी अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.